फायनान्स होऊन पण तुम्ही या व्यवसायाकडे कसं काय वळाला?
मला पहिल्यापासूनच या क्षेत्राची आवड असल्यामुळं ही क्षेत्र निवडलेलं आहे.
हं. हं, हं. म्हणजे पण M B A finance होऊन कुठं नोकरी ही म्हणजे ती डोक्यात आलं नाही, एवढं शिक्षण झालं बाबा नोकरी केली पाहिजे.
नाही, पहिल्यापासून माझा उद्देश होता की नोकरी करायची नाही, कोणताही व्यवसाय करायचा, त्यामुळे हा व्यवसाय निवडला मी.
हं, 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 हं. मग इतर पण व्यवसाय होतो, तुम्ही हाच व्यवसाय कशामुळे निवडला?
ब बारावी झाल्यानंतर मला ह्या व्यवसायाची आवड लागली होती.
हं,
पहिले आमच्या गाया होत्या चार पाच, तिथून पुढे आम्ही वाढ थोडी थोडी करत गेलो.
हं, हं.
हं.
म्हणजे तुम्ही ज्या वेळेस सुरुवात केली त्यावेळेस किती गाई होत्या तुमच्याकडं?
सुरुवातीला आमच्याकडे दोनच गाय होत्या, परत आम्ही थोडंसं घेत घेत वाढवत गेलो.
हं. अ, अ, दोन हजार कितीला सुरुवात झाली या व्यवसायाला?
दोन हजार तेराला सुरुवात केली आम्ही.
दोन हजार तेराला.
हं.
तेरापासून म्हणजे दोन गायीपासून एवढ्या गायी म्हणजे पुढं कशा वाढवत गेला तुम्ही?
खरेदी करत केलो, घरच्या गाय काय तयार केल्या.
हं.
हं.
आता आपल्याकडं टोटल किती गाय आहेत त्या?
बावन्न गाय आहेत.
बावन्न.
हं.
अं, कालवडी?
कालोडी सात आहेत.
सात कालवडी.
हं.
अं, मग ह्या बावन्न गायींचं आता रोजचं नियोजन कसं चालतंय?
अ, म्हणजे फॅमिली काम आमच्या भैया आहे, त्याची पूर्ण फॅमिली काम करते इथं गोट्यामध्ये.
हं, हं,
आम्ही चारा त्यांना जागा पोच करतो.
हं,
चाऱ्यामध्ये मका, ऊस, नेपेर घास आणि वाड राहते.
हं, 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 हं. म्हणजे अं, सांभाळायला बिहारी आहे काय?
हां, बिहारी आहे.
अं, किती जण म्हणजे किती बिहारी एवढं काम बघते ते बावन्न गायींचं?
दोन दोन.
दोन बिहारी आहेत काय?
हम्म, हम्म.
आता बरेच म्हणते ती गोट्यावर गडी ठेवून परवडत नाही हे, मग कसं नियोजन कर?
नाही, स्वतः तेवढा वेळ दिला पाहिजे ना गोट्याला.
हं, हं,
हम्म. आम्ही स्वतः स्वतः भैयाबरोबर काम करतो.
हं.
हम्म.
अं, कसं नियोजन असतं दिवसभराचं रोजचं?
सकाळी भैया चारला उठून कुट्टी वगैरे टाकतो, मग सहाला आम्ही येऊन धारा भैयाच्या बरोबर काढू लागतो.
हं, हं, हं.
हम्म.
आता एवढ्या गाईत दुधाच्या गाई किती आहेत तुमच्याकडे?
आत्ता सध्या तेहतीस गाय दुधावर आहेत.
तेहतीस गाई.
हां,
अं, तेहतीस गाईमध्ये किती दूध जाते तुमचं आता?
साधारणतः चारशे साठ लिटर आजचं दूध आहे.
म्हणजे दिवसाचं का एका टायमाचं?
अं, दिवसाचं दोन टायमाचं.
दोन टायमाचं चारशे साठ लिटर तेहतीस गाईमध्ये.
हम्म. हां
हं, हं. मग आता सध्याला दुधाला दर कमी आहे, मग ह्या एवढ्या दूध दरात कसं मॅनेजमेंट केलंय तुम्ही, परवडते का एवढ्या दूध दरात?
हां. नाही, आत्ता दुधाचा दर तीस रुपये आणि अनुदान.